बोर्डे, मी ह्या कृती समितीतल्या एका संघटनेचा विभागाचा अध्यक्ष आहे.
प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागणी अशी आहे आमची की एसटीच्या कर्मचाऱ्याला राज्य शासकीय कर्मचाऱ्याप्रमाणे वेतन मिळालेलं पाहिजे. राज्य शासकीय कर्मचाऱ्याच्या वेतनाच्या बरोबरीनं एसटीचा कर्मचाऱ्याचं वेतन झालं पाहिजे, ही प्रमुख मागणी आमची आहे. आम्ही जवळपास 6 महिन्यापूर्वी राज्य शासनाला आणि एसटी प्रशासनाला आमच्या प्रमुख मागण्यासाठी आम्ही जे काही नोटीस दिलेली होती, त्या नोटीसवर आमचे काही निदर्शनं, उपोषणं वगैरे झाले, पण आम्हाला कुठलाही शासनाकडून प्रतिसाद मिळालेला नाही. 7 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना आमची बैठक घेतलेली होती आणि पुढील बैठक 20 तारखेला घेऊन, 20 ऑगस्टला घेऊन मी अंतिम निर्णय देतो असं मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला आश्वासन दिलेलं होतं. पण 20 तारखेपासून आजपर्यंत कुठलीही बैठक माननीय मुख्यमंत्री महोदयांनी किंवा शासन पातळीवर आमची बैठक झालेली नाही. प्रशासन पातळीवरच्या ज्या काही बैठका झालेल्या आहेत त्या बैठकीत प्रशासनाने एवढं सांगितलेलं आहे की एसटी महामंडळाकडं कुठल्याही प्रकारचं पैसा नाही आहे. जर राज्य शासनाने जर आर्थिक मदत जर केली तर आम्ही त्यात काहीतरी तडजोड करू शकतो, पण राज्य शासनाकडून ना संघटनेला कुठल्या संयुक्त कृती समितीला प्रतिसाद आहे, ना आर्थिक बाबतीत मदत करण्याच्या बाबतीत एसटी प्रशासनालाही कुठला प्रतिसाद नाही आहे. आणि म्हणून आम्ही 7 तारखेला ज्या वेळेला मुख्यमंत्री महोदयाबरोबर बैठक झालेली होती त्याच वेळेला सांगितलं होतं की 20 तारखेला जर काही अंतिम निर्णय नाही जर झाला तर 3 सप्टेंबरपासून आमचं बेमुद्दत धरणे आंदोलन सुरू होईल. आणि त्याचाच एक भाग म्हणून आज पूर्ण महाराष्ट्रात आणि NANDED विभागात आज धरणे आंदोलन आमचं बेमुद्दत सुरू झालेलं आहे. याचा जोपर्यंत अंतिम निर्णय होत नाही तोपर्यंत हे धरणे आंदोलन आमचं चालू राहणार.
मी विभागीय कार्यालयामध्ये वरिष्ठ लिपिक या पदावर काम करते. आरती अशोकराव जलवार. आम्हाला राज्य शासनाप्रमाणे वेतन जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत आमचं धरणे आंदोलन हे बेमुदत सुरूच राहणार आहे. आमच्या संपूर्ण मागण्या मान्य केल्याशिवाय आम्ही कोणताही कर्मचारी, कंडक्टर असो, ड्रायव्हर असो किंवा मेकॅनिक किंवा ॲडमिन स्टाफ जो असेल, कोणीही मागे हटणार नाही. हा धरणे आंदोलन असंच सुरू राहणार. शासनाला एवढीच विनंती आहे की आमच्या मागण्या पूर्ण करण्यासाठी लवकरात लवकर बैठक आयोजित करून आम्हाला योगदान द्यावे. बस, बेमुदत आंदोलन पुढे असंच सुरू राहणार आहे. याला सर्वस्वी जबाबदार शासनच राहील.
महागाई भत्त्याची थकबाकी,
महागाई भत्त्याची थकबाकी, परत DNA procedure रद्द करण्यात यावी, या मागण्या आमच्या पूर्ण कराव्यात.
एसटी महामंडळामध्ये
गैरसोय आमच्या मागण्या पूर्ण झाल्यानंतर त्यांची गैरसोय होणारच नाही, कारण आमचं दैवत हे प्रवासीच आहे. त्यामुळे आम्हालाही त्रास त्यांना द्यावासा वाटत नाही. पण आमच्या कुटुंबावर आम्हाला जो त्रास होत आहे तो कृपया करून सर्वांनी लक्षात घ्या, म्हणजे तुम्हालाही त्रास आमच्याकडून होणार नाही.
गैरसोयीच्या बाबतीत.